फक्त 5 ते 6 साहित्यांचा वापर करून आपण इथे मुगाण्याचे पौष्टिक असे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला समजा तुमच्याकडे 1 वाटी मुगाण्याचं पीठ असेल तर त्यासाठी आपल्याला इथे अर्धी वाटी गूळ घ्यायचा आहे, पाव वाटी दाण्याचं कूट आणि पाव वाटी आपल्याला ओलं खोबरं घ्यायचं आहे आणि काजू इथे मी गार्निशिंगसाठी यूज करत आहे. हे लाडू बनवण्याची कृती अतिशय सोपी आहे. आपल्याला एका वाडग्यामध्ये सर्व साहित्य जे आहे ते एकत्र करून घ्यायचं आहे. ज्यांना मुगाणे म्हणजे माहीत नाही तर जे आपण जोंधळे जे असतात ज्याच्या आपण लाया करतो, तर जे जोंधळे लायांमध्ये फुटत नाहीत ते जे त्यांना आपण मुगाणे म्हणतो आणि ते मुगाणे आपण मिक्सरला लावून घेतलं की त्याचं पीठ तयार होतं आणि त्याच पिठाचे आपण इथे लाडू बनवत आहोत. तर हे सर्व जिन्नस एकत्र करून झाल्यानंतर आपल्याला ना इकडे पाव वाटी दूध टाकायचं आहे, जेणेकरून काय होईल आपल्याला लाडू त्याचे वळता येतील. दुधाऐवजी तुम्ही इथे पाव वाटी तूपसुद्धा वापरू शकता आणि ह्याचे सुंदर असे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. खूप पौष्टिक लाडू आहेत ते आणि खूप थोड्या साहित्यांमध्ये हे बनतात आणि अगदी झटपट बनतात. तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला अशा रेसिपीज आवडत असेल तर मला नक्की फॉलो करा. Thank you.